हाय सगळ्यांना नमस्कार. तर आज बसणार आहे घट आपल्या देवीचा. तर आजपासून नवरत्न सुरू झालेलं आहे. तर माझा पण उपवास आहे, तुमचा पण उपवास असणारच आहे, कारण काय म्हणतात, प्रत्येकाच्या घरात एक दोन तरी जण उपवास करणारे असतातच. तर आम्ही पण दोघं नवरा बायको उपवास करतो, दरवर्षीच करतो. तर माझी पूजा मांडून झाली आहे. तर माझ्याकडे काय घट नसतात, सासूबाई बसवतात, पण आपली जी रोजची पूजा असते ती माझी झालेली आहे. संध्याकाळी जायचं घरी, घटाला पाया हे पडायला. तर बाजारातनं पान आणण्यापासून, वस्त्र आणण्यापासून पूजा माझी म्हणजे तयारी चालली होती. मग फुलं वगैरे आणली, तर आत्ता झाले. तर चला खिचडी करायची म्हणून इकडं बटाटी उकडलेत. आलेत का? तर पावसामुळं कोथिंबीर कशी जरा चिखल ही असतो ना. चला. झालं होत आली खिचडी, मग देते तुम्हाला. लोखंडाच्याच कढईत केली, मोठी कढईत, हलवाय पण येते. बटाटा पण घातलाय बघा. 9 दिवसाचं. औंधच्या MI वरून आली होय. हात करा की. Thank you. तर भारी वाटलं. तर आज आहे पिवळा कलर, तर मी पिवळा रंगाची साडी घातली आणि मला फोटो काढायचे होते, मी फोटो काढायला गेलती. आणि तशीच रस्त्याने इथनं औंधच्या देवीवरनं जोत येते ना, मग नेमकी जोत आलती, इथं पाया पण पडायला गेलती. म्हटलं चला, ते शेजारच्या काकूंनी बोलवलं होतं हळदी कुंकाला, जाऊन आली.